तुमच्या मनात स्वामी सेवा करण्याची तीव्र इच्छा आहे का? पण वेळेअभावी संपूर्ण गुरुचरित्र वाचणंही शक्य होत नाही किंवा मनात भक्ती असूनही सेवा घडत नाही, साधना जमून येत नाही. अशा वेळी एक अतिशय सोपी पण प्रभावी अशी सेवा तुम्ही करू शकता, ती म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्राचं पारायण. होय, ही 52 श्लोकाची सेवा म्हणजे गुरुचरित्राचा सार आहे, ज्यामुळे तुम्हाला अनुभवता येतो चमत्कारिक कृपाप्रसाद, मनशांती, संकटातून मुक्ती आणि आध्यात्मिक उन्नतीचे मार्ग. चला तर मग जाणून घेऊया 52 श्लोकी गुरुचरित्र नेमकं काय आहे, त्याचे पारायण कसे करायचे, कोणत्या दिवशी करायचे, कशा भावना ठेवून करायचे आणि या पारायणामुळे कोणते चमत्कारिक लाभ आपल्याला मिळू शकतात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी 52 श्लोकी गुरुचरित्र म्हणजे काय जाणून घेऊया. श्री गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील एक पवित्र ग्रंथ आहे, जो श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या चरित्रांचं वर्णन करतो. यातील 52 श्लोकी गुरुचरित्र हे संक्षिप्त स्वरूप आहे, ज्यामध्ये 52 श्लोकांमध्ये संपूर्ण गुरुचरित्राचे सार समाविष्ट आहे. हे पारायण विशेषतः त्यांच्यासाठी उपयुक्त आहे ज्यांना संपूर्ण गुरुचरित्राचे 7 दिवसाचे पारायण करण्यासाठी वेळ कमी पडतो. 52 श्लोकी गुरुचरित्र वाचन हे एका तासापेक्षा कमी वेळेत पूर्ण होऊ शकते आणि तरीही त्याचे आध्यात्मिक फायदे प्रचंड आहेत असं म्हणतात. मग 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण कसं करावं याची सोपी पद्धत बघूया. 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण करण्याची सोपी पद्धत ही खूप प्रभावी आहे. त्यासाठी पारायणाची तयारी करावी. सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. पांढरे किंवा पिवळे वस्त्र शुभ मानले जाते, त्यामुळे ते वस्त्र परिधान करावे. स्त्रियांनी मासिक धर्माच्या काळात पारायण टाळावं आणि सुचिरभूत झाल्यावरच ते सुरू करावं असं सांगितलं जातं. हे पारायण करण्याआधी स्थान निवडावं. पारायणासाठी शांत, स्वच्छ आणि एकांत जागा निवडावी. देवघर किंवा दत्त मंदिरातील शांत स्थान निवडलं जाऊ शकतं, हेही उत्तम ठरतं. पुस्तक ठेवण्यासाठी ठिकाण स्वच्छ करून रांगोळी, फुलं, अक्षता यांनी सजवावं. त्यानंतर संकल्प करावा. पारायण सुरू करण्यापूर्वी दत्तगुरूंची मूर्ती किंवा सुपारीवर आवाहन करावं. दत्तगुरूंची मूर्ती नसेल तर सुपारीवर अक्षता ठेवून दत्तगुरूंचं आवाहन करावं. त्यानंतर संकल्प घ्यावा की मी आपलं नाव घेऊन अमुक संकल्पासाठी म्हणजे आपल्या इच्छा सांगाव्यात आणि 52 श्लोकी गुरुचरित्राचं पारायण करत आहोत असं म्हणावं. त्यानंतर पूजेला सुरुवात करावी. पुस्तकाला गंध, फुलं, तुळशी, हळद कुंकू अर्पण करावे. तुपाचा दिवा लावावा आणि अगरबत्ती लावावी. पारायण सुरू करण्याआधी श्री गणेशाय नमः आणि श्रीमद दत्तात्रेय गुरुवे नमः या मंत्राने पूजा सुरू करावी.
त्यानंतर 52 श्लोकी गुरुचरित्र एका तासात वाचता येतं. प्रत्येक श्लोक स्पष्ट, भक्तिभावाने आणि एकाग्रतेने वाचावा. खड्या आवाजात वाचन करावं. मनातल्या मनात वाचू नये. वाचनादरम्यान आसन सोडू नये किंवा कोणाशीही बोलू नये. पारायणादरम्यान ब्रह्मचर्याचं पालन करावं. तिखट, आंबट पदार्थ, कांदा, लसूण टाळावेत. रोज सकाळी आणि संध्याकाळी पुस्तकाला नैवेद्य दाखवून आरती करावी. पारायण पूर्ण झाल्यावर 7व्या किंवा 8व्या दिवशी उद्यापन करावं. सुपारीतून दत्तात्रयांचं आवाहन केलं असेल तर ते विसर्जित करावं. नैवेद्य दाखवावा. विशेषतः घेवड्याची भाजी अर्पण करावी आणि गरजूंना आणि सुहासिनींना भोजन दक्षिणा द्यावी. आता 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण कधी केलं जाऊ शकतं? तर 52 श्लोकी गुरुचरित्राचे पारायण कोणत्याही दिवशी करता येते, कारण ते संक्षिप्त मानले गेले. यासाठी शुभ दिवस म्हणजे गुरुवार, शनिवार, पुष्य नक्षत्र, दत्त जयंती यांसारखे दिवस सुद्धा निवडले जाऊ शकतात, कारण गुरुवार हा दत्तगुरूंचा वार आहे, तो विशेष फलदायी मानला जातो. शनिवार हा श्री शनिदेवाशी संबंधित आहे. शिवाय गुरुचरित्रात शनिदेवाचे चमत्कार वर्णन केले आहेत. त्यानंतर पुष्य नक्षत्र आणि दत्त जयंती ही शुभ मानली जाते. संकल्पानुसार विशिष्ट संकल्प असेल तर हे पारायण शनिवारपासून सुरू करून शुक्रवारी समाप्त करणंही शुभ मानलं जातं. आता 52 श्लोकी गुरुचरित्र पारायणाचे फायदे काय? तर हे पारायण आत्मज्ञान, आत्मसाक्षात्कार आणि कर्माचे दोष दूर करण्यास मदत करते असं सांगितलं जातं. यामुळे मन शांत राहतं आणि स्थिर होतं. भक्ती आणि गुरुचरणी श्रद्धा वाढते. एवढंच नाही तर इच्छापूर्ती किंवा संकल्पपूर्ती होण्यात, जसं नोकरी, विवाह, आरोग्य यासाठीही ही सेवा अत्यंत प्रभावी मानली जाते. जीवनातील अडचणी, मानसिक ताण आणि संकटातून मुक्ती मिळण्यासही मदत मिळते. अनेक भक्तांना पारायणादरम्यान स्वप्नात दत्तगुरूंचं दर्शन, संदेश किंवा मार्गदर्शनही मिळतं. नियमित वाचनानं मनाला शांती आणि स्थैर्य प्राप्त होतं. अनेक भक्तांचे असे अनुभव आहेत की गुरुचरित्र पारायण केल्यानं आर्थिक अडचणी, कौटुंबिक कलह आणि आजारांपासून मुक्ती मिळाली. असा एक अनुभव आहे की एका भक्तानं गंभीर आजारातून बरं होण्यासाठी पारायण केलं आणि त्यांना स्वप्नात दत्तगुरूंचं दर्शन झालं. त्यानंतर त्यांचं आरोग्य सुधारलं. एवढंच नाही तर एका भक्ताने नोकरी मिळवण्यासाठी 7 दिवसाचं पारायण केलं आणि 8व्या दिवशी त्यांना नोकरीची ऑफर मिळाली. असेही अनुभव अनेक भक्तांना आलेत. काही भक्तांना पारायणादरम्यान दत्तगुरूंच्या उपस्थितीची जाणीव झाली, जसे की घरात सुगंध येणं, दिव्याचा प्रकाश वाढणं किंवा स्वप्नात मार्गदर्शन मिळणं. अनेक साधकांचा असा अनुभव आहे की 52 श्लोकी गुरुचरित्राचे नियमित वाचन केल्यानेही त्यांच्या भक्तिभावात वृद्धी झाली आणि ते आध्यात्मिक मार्गावर अधिक दृढ झाले. मात्र कोणत्याही पारायणादरम्यान चूक झाल्यास काय करावं? तर जर पारायणादरम्यान चूक झाली असेल तर काळजी करू नये. दत्तगुरू सात्विक आणि कृपाळू आहेत. ते भक्तांचे अकल्याण करत नाहीत.
चूक सुधारण्यासाठी पुन्हा संकल्प घेऊन पारायण पूर्ण करावं किंवा दत्त मंदिरात जाऊन क्षमा याचना करावी. गोमूत्र शिंपडावं किंवा गायत्री मंत्राचा जप करणंही हा एक प्रभावी उपाय मानला जातो. नित्य वाचन करणाऱ्यांना किंवा ज्यांना 7 दिवसाचं पारायण शक्य नसेल त्यांनी रोज 5 ओव्या किंवा अवतरणिका वाचावी. दत्त जयंतीच्या दिवशी चौथा अध्याय वाचून पुष्पवृष्टी करावी. गाणगापूर, नृसिंहवाडी, औदुंबर यांसारख्या दत्तक्षेत्रांमध्ये पारायण केल्यास विशेष फळप्राप्ती होते असं सांगितले जातं. तर 52 श्लोकी गुरुचरित्राचे चमत्कार तुम्हीही नक्कीच अनुभवू शकता. 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण ही एक सोपी, प्रभावी आणि फलदायी साधना आहे. नियमांचं पालन करून शुद्ध मनानं आणि भक्तिभावानं हे पारायण केल्यास मानसिक शांती, संकटमुक्ती, संकल्पपूर्ती आणि आध्यात्मिक प्रगती निश्चितच मिळते, असे अनेक भक्तांनी याचे चमत्कारिक अनुभव सांगितले जे दत्तगुरूंच्या कृपेचा प्रत्यय देतात. तर 52 श्लोकी गुरुचरित्र हे फक्त पठन नाही, तर ती स्वामींशी जोडणारी एक सोपी पण प्रभावशाली साधना मानली गेले. वेळेचा अभाव असो किंवा सेवा न जमणं, या श्लोकांच्या पारायणातून स्वामींचा कृपाशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतो. मनाला शांती मिळते, संकट दूर होतात आणि जीवनात एक नवीन आध्यात्मिक